की तुमच्या देशातील तरुणांच्या ओठांवरची मला गाणी सांगा, मी तुमच्या देशाचं भवितव्य सांगतो. मग आमच्या तरुणांच्या ओठांवरती गीतं कुठली आहेत? कसकस कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका बसला तरी मी कढई तापवली, तुमच्यासाठी पेशल एवढं बाई मी सोसल, आता तरी सांगाल का नाय? पाहुण पाहुण, त्या पुढाने गाणं गेलंय. जरा काय नकार बिकार आला, आता मी मगाशी गझल सांगितली तशी, प्रेम वर वरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला, पाखरा आजाद केलं तुला. हे झालं. साजन बेंद्रे ग बसतोय, त्यानं लगेच गाणं काढलं. अरे नाचू किती, उड्या मारू किती, माझ्या मना सारखं झालंय रे, तू आजाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे, तू आजाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे. पण ह्या गाण्यांनी आपलं वाटोळं लावलेलं आहे. आपलं आपण जन्माला येतो त्याच वेळी आपल्या आयुष्याच्या पाळण्याच्या स्वरूपात आपल्या आयुष्याला गाणे लागतात. पहिल्या दिवशी जन्मान बाळ, बरोबर आहे की नाही? ते पाळणे आपल्याला बदलायचे आहेत, तरच क्रांती होईल. ते पाळणे कसे असायला पाहिजे ते एकच उदाहरण देतो आणि थांबतो. मजला नको बाई सलमान खान, मजला नको बाई ऋतिक रोशन, मजला नको बाई सलमान खान, मजला नको बाई ऋतिक रोशन, मजला हवा एक ज्योतिबा छान, दे शिक्षण घे शिक्षण दे, अरे मजला हवी एक सावित्री छान, दे शिक्षण घे शिक्षण दे. खूप खूप धन्यवाद.